नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सनातन धर्माची मूळ तत्व.
नमस्कार. हो, हा विषय खरंच खूप गहन आहे.
आपल्याकडे या तत्वांबद्दल काही माहिती आहे, काही विचार आहेत. आज आपण फक्त ग्रंथांबद्दल बोलणार नाही आहोत.
नाही, अजिबात नाही.
तर हा एक दृष्टिकोन आहे नाही का, जीवनाकडे पाहण्याचा, तो जरा समजून घेऊया.
बरोबर. चला तर मग यावर सविस्तर बोलूया.
सुरुवात करूया धर्म या शब्दाने. आपण अनेकदा याचा अर्थ फक्त कर्तव्य किंवा नीतिमत्ता इतकाच घेतो.
हो, पण इथे अर्थ खूप खोल आहे. धर्म म्हणजे फक्त नियम नाहीत.
मग काय आहे नक्की?
म्हणजे काय ना, आपला स्वभाव, आपली परिस्थिती, आपलं वय यानुसार प्रत्येकाचा एक विशिष्ट मार्ग असतो.
अच्छा, म्हणजे हा बाहेरून लादलेला नाही.
नाही, तो आतून उलगडतो आणि म्हणूनच स्वधर्म महत्वाचा ठरतो. म्हणजे प्रत्येकाचा स्वतःचा एकमेव असा मार्ग.
स्वधर्म म्हणजे दुसऱ्याचं अनुकरण करण्यापेक्षा स्वतःच्या मार्गावर चालणं जास्त महत्वाचं आहे, असं काहीसं.
अगदी. गीतेत पण स्पष्ट म्हटलंय, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वअनुष्ठितात.
त्याचा अर्थ काय होतो?
अर्थ असा की दुसऱ्याचा धर्म जरी खूप चांगला वाटला, उत्तम प्रकारे आचरलेला असला, तरी स्वतःचा धर्म तो अपूर्ण वाटला तरी आचरण जास्त चांगलं आहे.
स्वतःच्या मार्गाला महत्व आहे.
बरोबर. प्रत्येकाच्या अद्वितीयतेला महत्व आहे.
ओके. तर धर्म म्हणजे आपला मार्ग शोधणं, मग त्या मार्गावर चालताना आपल्या कृती, म्हणजे इथे कर्मसिद्धांत येतो का?
हो, अगदी बरोबर. कर्मसिद्धांत. कारण आणि परिणाम यांचा नियम आहे हा.
आपले विचार, शब्द, कृती या सगळ्याचे परिणाम असतातच.
नक्कीच. असं म्हणतात की आपलं आजचं जे काही आहे ते आपल्या मागच्या कर्मांचं फळ आहे. पण एक गोष्ट महत्वाची.
काय?
हा नियम शिक्षा देण्यासाठी नाहीये.
अच्छा, मग?
हा शिकण्यासाठी आहे. म्हणजे ही एक प्रकारची फीडबॅक सिस्टम आहे आत्म्याच्या विकासासाठी. आणि याच कर्मामुळे ते जन्ममृत्यूचं चक्र सुरू राहतं, ज्याला संसार म्हणतात. हो, म्हणूनच तर पृथ्वीला कर्मभूमी म्हणतात. आत्मा इथे विकसित होतो.
आणि या चक्रातून बाहेर पडणं ते म्हणजे मोक्ष, हेच अंतिम ध्येय मानलं जातं, बरोबर?
अगदी. मोह, अहंकार आणि पुनर्जन्माच्या फेऱ्यातून सुटका.
पण मग ही मुक्ती म्हणजे नेमकं काय? म्हणजे कशा प्रकारे मिळते?
मुक्ती म्हणजे हे जाणणं की आपण फक्त हे शरीर नाही किंवा हे मन नाही.
मग आपण काय आहोत?
आपण आत्मा आहोत. त्या पलीकडचं शाश्वत अस्तित्व, ही जाणीव होणं म्हणजेच मोक्ष.
वाव! आणि ही जाणीव मला वाटतं ती उपनिषदांमधल्या त्या प्रसिद्ध वाक्याशी जोडलेली आहे, तत्त्वम असी.
बरोबर पकडलत. तत्त्वम असी म्हणजे तूच ते आहेस.
याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा की आपला जो वैयक्तिक आत्मा आहे, म्हणजे आत्मन, आणि या विश्वाचं जे परमतत्व आहे, ब्रह्मन, ते वेगळे नाहीत. ते मुळात एकच आहेत.
म्हणजे समुद्राची लाट आणि समुद्र वेगळे नाहीत तसं?
अगदी तसंच. आत्मा हा त्या परमसत्याचाच एक भाग आहे.
ही एकता समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आणि ही जी एकतेची भावना आहे, तिचा आपल्या वागण्यावर परिणाम होतो का?
होतोच. याच भावनेतून अहिंसा आणि सत्य ही तत्व येतात.
अहिंसा म्हणजे फक्त मारामारी न करणं इतकंच नाही ना?
नाही, अजिबात नाही. अहिंसा म्हणजे मनात, विचारात आणि शब्दांतही कुणाला न दुखावणं.
का?
कारण जर सगळं एकच आहे, तर दुसऱ्याला दुखावणं म्हणजे एक प्रकारे स्वतःलाच दुखावण्यासारखं झालं नाही का? ही निष्क्रियता नाही, ही सक्रिय करुणा आहे.
बरोबर. आणि सत्य, ते फक्त खरं बोलण्यापुरतं आहे?
नाही, सत्य म्हणजे फक्त फॅक्च्युअल ट्रूथ नाही. त्यात प्रामाणिकपणा आहे आणि ते वैश्विक सुव्यवस्थेशी म्हणजे ऋतशी सुसंगत असतं.
ऋत म्हणजे?
म्हणजे निसर्गाचे किंवा अस्तित्वाचे जे मूळ नियम आहेत त्यांच्याशी प्रामाणिक राहणं. आपल्या वागण्यात, बोलण्यात, विचारात एकसंधता असणं.
ओके. म्हणजे धर्म, कर्म, मोक्ष, एकता, अहिंसा, सत्य ही सगळी तत्व आजच्या काळात म्हणजे या धावपळीच्या जीवनात कशी वापरायची, काही प्रॅक्टिकल गायडन्स आहे का?
हो, आहे ना. त्यासाठी पुरुषार्थ ही संकल्पना आहे.
पुरुषार्थ.
हो, जीवनाची चार उद्दिष्ट्य. धर्म म्हणजे आपली कर्तव्य आणि नैतिकता पाळणं. अर्थ म्हणजे समृद्धी मिळवणं, पण योग्य मार्गाने. काम म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण करणं, पण धर्माच्या चौकटीत राहून. आणि शेवटचं मोक्ष, म्हणजे अंतिम मुक्ती.
अच्छा, हे चारी महत्वाचे आहेत.
हो, आणि ते एकमेकांना विरोधी नाहीत. ते आयुष्याच्या प्रवासातले टप्पे आहेत. संतुलित जीवनासाठी हे चारही आवश्यक आहेत.
म्हणजे थोडक्यात काय, तर सनातन धर्म हा फक्त काही नियम किंवा पूजाविधींपुरता नाहीये.
नाहीच. तर स्वतःला ओळखण्याचा, एक संतुलित आयुष्य जगण्याचा आणि अंतिमतः त्या परमसत्यापर्यंत पोचण्याचा एक सखोल मार्ग आहे. आपलं अस्तित्व आणि या जगात आपलं स्थान काय आहे हे समजायला मदत करतो.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार.
हो.
आपण जर कर्माकडे शिक्षा म्हणून पाहिलं नाही तर, म्हणजे ते आत्म्याच्या विकासासाठीचं एक शिक्षण आहे असं मानलं तर बदलेल यावर विचार करायला हवा.